छत्रपती संभाजीनगरमध्ये महिन्याभरापूर्वी जेलमधून सुटलेल्या एका सराईत गुन्हेगाराने पुन्हा कोडेन सिरप विक्रीचा अवैध धंदा सुरू केला होता. आपल्या जुन्या साथीदाराच्या मदतीने तो पुन्हा नशेचे सिरप विक्रीत सक्रिय झाला होता. मात्र याची माहिती मिळताच एनडीपीएस पथकाने कर्णपुरा मैदानावर रात्री छापा टाकत या टोळीचा पर्दाफाश केला. मुख्य पेडलरला ताब्यात घेतल्यानंतर छत्रपती संभाजीनगर छावणी पोलिसांनी चांदमारी, भीमनगर, पेठेनगर, आंबेडकर नगर, भावसिंगपुरा आणि नंदनवन कॉलनी या परिसरात त्याची धिंड काढली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विवेक जाधव यांनी दिली आहे.
मान्य पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब यांनी, पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी नेहमीच अ, नशेच्या बटन्स आणि अ, गांजा यांच्या विरुद्ध नेहमीच कडक पावले उचलण्याचे निर्देश अ, सर्व पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने छावणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, कर्णपुरा येथे दोन अ, इसम नशेचे अ, सिरप घेऊन विकण्यासाठी येणार याबाबत माहिती मिळाल्याने आम्ही तिथे रेड करून दोन जणांना पकडले असता अ, त्यांच्याकडून आम्हाला एकतीस सिरपच्या बाटल्या भेटलेल्या आहे आणि सर्व अ, बाटल्या जप्त करून आम्ही आ- आ- काल रोजी त्यांना अ, कोर्टात हजर करून तीन दिवस पी सी आर भेटला आहे. आज रोजी आम्ही अ, त्यांच्या राहत्या घराच्या अ, एरियामध्ये आम्ही त्यांना घेऊन जाऊन कुठे कुठे नशाचा अम, व्यापार ते करतात त्याचा एक पडताळणी पंचनामा केला, जेणेकरून लोकांना पण याबाबत अ, माहिती मिळेल की अ, न- हे स- मुलं नशेचे व्यापारी आहेत, नशेचे हे करतात आणि अ, सगळ्यांना त्याच्यावर अलर्ट आणि सतर्कतेने राहता येईल.
आपण जनतेला काय आवाहन करणार?
हा?
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला आव्हान आहे की अ, प- माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर हे नेहमीच अ, नशेच्या विरुद्ध कडक मोहीम घेत असतात. त्यांचं अ, म- म्हणण्यानुसार नशेच्या गोळ्या विक्रेत्या करणाऱ्यांचे फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज हे अ, तपासले पाहिजे की ह्याच्यानी हे कोणाला विकतात आणि कुठून हे खरेदी करतात. त्या अनुषंगाने आम्ही अ, सतर्कतेने अ, सदर गुन्ह्याचा तपास करत आहोत आणि आम्ही ज- माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशाने कठोर कारवाई करत आहोत.